इथं पाव किलो इतकी कारली घेतलेली आहेत आणि आपल्याला कट करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. तर ही एकदम अशी कवळी कारली आहेत, जास्त निबर वगैरे नाहीत. ह्यातल्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत. जर हव्या असतील तर तुम्ही ठेवूसुद्धा शकता. अशा पद्धतीनं व्यवस्थित असं हे काढून घ्यायचं आहे आणि अशा फोडींमध्ये कट करून घेऊ. कारली व्यवस्थित अशी कट करून घेतलेली आहेत, पाहू शकताय. या ठिकाणी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा इतकं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि पाव चमचा हळद. ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि हे कारले आहेत ते ह्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. 15 ते 20 मिनिट, तुम्हाला टाईम जर नसेल तर 20 मिनटं तरी हे ह्या पाण्यामध्ये हे कारली मुरत ठेवायची आणि टाईम जर असेल तर अर्धा पाऊण तास ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. ते एक लोखंडी कढई ठेवली, त्यामध्ये अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 चिरलेले कांदे आहेत ते टाकून घ्यायचे. हे कांदा आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आपल्याला. हे मसाले सर्व भाजण्यावर डिपेंड आहे, भाजी आपली छान होणार. तर व्यवस्थित असं खरपूस भाजून घेऊ. कांदा भाजलेला आहे, त्यामध्ये खोबरं टाकून घ्यायचं आहे. तो व्यवस्थित असं परतून घेऊ. त्यामध्येच 1 चमचा धनं, 1 चमचा जिरे, अद्रकचे छोटेसे असे 2 तुकडे घेतलेले आहेत, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून छान असं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे. हा मसाला सर्व भाजलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस आता बंद करून हे थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर व्यवस्थित असं हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी टाकायचं आणि बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. अशा पद्धतीने हे वाटून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये कारली ठेवलेले 10 ते 15 मिनिट झालेले आहेत. तर हे व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेऊ. कढईमध्ये 1 चमचा भरून तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालंय, त्यामध्ये 1 चमचाभर जिरे घालायचे आहेत. जिरे फुलल्यानंतर जो मसाला वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला, तसंच धना पावडर अर्धा चमचा, कश्मीरी पावडर 1 चमचा, कांदा लसूण मसाला आहे तो 1 चमचा आणि ही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामधील एखादा मसाला नसेल तुमच्याकडं तरी नाही घातला तरी सुद्धा चालेल. व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत हे वाटण आहे ते परतून घेऊ. मधील सर्व मसाले टाकून झालेले आहेत, परंतु एव्हरेस्टचा मसाला आहे तो अगदी जरुरी टाका, कारण त्यामुळे फ्लेवर आहे तो खूप छान असा येतो. तर अर्धा चमचा इतका हा मसाला टाकायचा आहे. कोणतीही भाजी असं नका, मनापासून व्यवस्थित जर ती बनवली तर अप्रतिम अशी चवीचे होते आणि चवीला सुद्धा खूप छान अशी लागते. आणि आपल्या परिवारासाठी काहीतरी वेगवेगळं करून खायला घालायला कुणाला आवडणार नाही. वेगवेगळं ट्राय करण्यासाठी आपल्याला प्रत्येक वेळेस आपण महिला पुढं सरसवतो, कारण मुलांना मिस्टरांना वेगवेगळ्या प्रकारचं खायला घातलं तर त्यांच्याकडून एक शब्द जरी आपल्यासाठी निघाला, वा मस्त झालेला आहे, तरीसुद्धा मनाला अगदी खूप असं बरं वाटतं. तर छान असे ही कारली आहे ती व्यवस्थित अशी यामध्ये परतून घ्यायची. ही कारल्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि मुलांनासुद्धा आवडेल अशी ही कारल्याची भाजी अप्रतिम चवीची तयार होते. ह्या मसाल्यामध्ये कोटिंग झालेलं आहे पूर्णपणे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये आपल्याला गरम पाणी गरजेनुसार टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी याला उकळी काढून घेऊ. भाजीला छान अशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आता कमी ठेवू आणि वरती झाकण ठेवून ही भाजी 15 ते 20 मिनिट शिजवून घेऊ. चमचमीत अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे, पाहू शकताय तुम्ही, मस्त अशी बनलेली आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा आणि कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.